आई बाबांसोबत. कृपया सर्वांनी इकडे लक्ष द्यावे. एक छोटासाच दोन मिनिटाचा गेम आहे. जेवता जेवता त्या गेमचा आस्वाद घ्यायचा आहे,
इकडे घे, मागे घे, मागे घे.
खेळता खेळता. तर गेमचं नाव आहे तू तू मे मे. यात फक्त एवढंच आहे, मी आई बाबांना पण एक्सप्लेन करतो. मी काही प्रश्न विचारेल. हा, तिकडे आवाज, तिकडे जर गेलो तर आवाज वाढव. पहिले छोटासा प्रश्न विचारतो, तुमच्यात सर्वात प्रेमळ कोण आहे?
दोघांपैकी हा.
बाबा सांगा, तुमच्यात सर्वात. तर बाबांनी उत्तर दिलं आई प्रेमळ आहे आणि आईने दिलं मी स्वतः प्रेमळ आहे. हे दोघं बरोबर आहेत, थोडे थोडे जुळून आले आहेत. दुसरा प्रश्न, तुमच्यात सर्वात धार्मिक कोण आहे? बाबा उत्तर द्या. एकदम बरोबर उत्तर आलंय. तिसरा प्रश्न, तुमच्यापैकी फिरायला सर्वात जास्त कुणाला आवडतं? चला ठीक आहे, हे पण तिसरं पण म्हणजे उत्तर बरोबर आलेलं आहे. आता पंचावन्न साठ वर्षाचा संसार असेल यांचा. बघा, मी होती म्हणून टिकले, मी होती म्हणून टिकले बोलत बोलत इथपर्यंत त्यांच्या रेशीम गाठी जुळून आलेल्या आहेत. तर याच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्यात. आता एक मी आईला प्रश्न विचारेल, बाबांचा सर्वात आवडता पदार्थ कोणता? आईने उत्तर दिले अंड्याची भुर्जी, बाबांचा सर्वात आवडता पदार्थ. बाबा बरोबर आहे का? बाबांनी पण एक उत्तम नवरा असल्याचं उदाहरण देत हो बोललेलं आहे.
आईचा.
सांगायचंय, आईचा आवडता पदार्थ कोणता? मेथीची भाजी, बरोबर आहे का? क्या बात आहे, मेथीची भाजी बरोबर आहे. काय म्हणजे बघा, मला म्हणजे बाकीचा नव त्यांना माहित नसतंय. आता मामांना पण माहित नसेल मामींचा आवडता पदार्थ, पण मामींना ऑब्व्हियसली ते स्वयंपाक करतात, त्यांना माहितीच असेल. मामा तुम्हाला माहिती का मामींचा आवडता पदार्थ? सांगा.
आग्र्याचा पेठा.
नाही. मामा तुम्हाला माहिती आहे मामींचा आवडता पदार्थ? खिचडी. मामी बरोबर आहे का खिचडी? नाही. हे बघा, म्हणजे शेवटी बाप बाप होत आहे. तुम्ही काहीतरी आदर्श घ्यायला पाहिजे होता, टाळ्या वाजवायला पाहिजे. सर्व उत्तर बरोबर येत आहेत. बाबांनी आईला सर्वात प्रथम कुठे फिरायला नेलं होतं? बाबा पहिले तुम्ही सांगा. आईला
पण मला.
काय
तुझ्या हातात मोबाईल आहे, तो मोबाईलमुळे होतोय. स्पीकर हे बंद करत जा, तू गॅप घेशील तेव्हा.
तर बाबांनी उत्तर दिलंय काशी. बरोबर आहे काही? बरोबर आहे. केव्हा घेऊन गेले होते? बारा तेरा वर्ष झाले, म्हणजे लग्नानंतर बारा तेरा पंधरा वर्षांनी.
आता
अरे रिटायर होऊन गेले होते त्याच्यानंतर.
रिटायर झाल्यानंतर सर्व्हिसमध्ये एवढ्या ठिकाणी बदले झाले, तिकडे फिरायला जातच असणार ना तुम्ही. चला, सर्व्हिसच्या नात्याने
पंढरपूर.
बरोबर बरोबर. हा, घरातच जास्त फिरणं होऊन जायचं. चला, आता तुला बाबांकडून सर्वात पहिले गिफ्ट कधी मिळालं होतं आणि काय मिळालं होतं गिफ्ट? भेट भेट
सोन्याच्या बांगड्या. काय
काय मिळालं होतं?
हो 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 हो.
ते म्हणजे हे गुपित असेल खूप वर्ष. तो काळ जर बघितला, आता त्यांच्या भाऊ असतील किंवा आई बा आजीबाबा असले असते, किंवा मला तर असं वाटतं गुप गुपित होतं काही. नाही, गुपित नव्हतं, गुपित नव्हतं, सॉरी, गुपित वगैरे काही नव्हतं.
आईने काय दिलं? आईने काय दिलं बाबा?
हा,
आईने
मोबाईल तिथे ठेव.
बाबांचं म्हणणं आहे. हा माईक
नाही होते आता.
सोळा रुपये तोडा होता. सोळा रुपये तोळे होते म्हणून सोनं दिलं. साड्या स्वस्त होत्या त्याच्यापेक्षा. साडेपाच रुपयाचे दोन साड्या राहायच्या. अरे वा. ते लग्नाच्या सहा महिन्यानंतर सोन्याची माळ बाबांनी दिली होती आईला गिफ्ट. आई, तू काही गिफ्ट दिलंय का बाबांना? अगं तू आठव काहीतरी.
आईने बाबा जे मागायचे ते बनवून दिलेले, तेच गिफ्ट आहे बाबांसाठी.
तू एवढे वर्ष प्रे-
बाबांनी जे मागितलं ते आईने बनवून दिलेलं आहे, तेच बाबांसाठी गिफ्ट होतं.
हो, एवढे वर्ष साथ दिली, आयुष्याचा गाडा बॅलन्स केला.
बरोबर आहे की नाही? अजून पण
बाबांचा काही वर्ष जो स्वभाव होता सर्वांना माहिती आहे. म्हणजे इथे बसलेले जवळचे जे फॅमिली मेंबर्स असतील असं कुणीच नसेल ज्यांनी त्यांची रागाची अनुभूती नसेल घेतली. म्हणजे प्रत्येक जण लहानापासून मोठा, मी जर वर्णन करायचं म्हणेल त्यांच्या या पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सवी आज त्यांचं पदार्पण झालेलं आहे. आणि आई रेणुका चरणी मी प्रार्थना करतो की शताब्दी महोत्सवही लवकरच त्यांनी पूर्ण करावं.
आणि असंच आपण सर्व जमू, असाच एक उत्सव तयार होईल आणि तो एन्जॉय करू. तर एवढे पंच्याहत्तर वर्ष मी म्हणेल त्यांच्या सर्व्हिसप्रमाणे आपण सिग्नल जर बघितलं ना, red zone, orange zone, green zone, असे ते पंचवीस पंचवीस वर्षाचं वर्णन आपण बायफर्गेट करू शकतो. म्हणजे मामान त्यांचं शिक्षण, त्यांची सर्व्हिस आपण रेड झोनमध्ये ठेवू. म्हणजे पूर्ण <laughs> म्हणजे आपल्याला ते म्हणतात ना, काय हे लागू असते बघा ते कर्फ्यू.
चाणक्य नीती.